भाजप आणि शिवसेना शिंदे आणि महाविकास आघाडी उमेदवार कधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. भाजपाचे आमदार प्रशांत बंबाळ यांनी शनिवारी सकाळी 10 वाजल्यापासून अविनाश पाटील यांच्या निवासस्थानी गंगापूर शहरात नगराध्यक्ष पदाच्या दावेदारांसोबत गोपनीय बैठक घेतली. मात्र या चर्चेत कोणत्याही उमेदवारावर अंतिम निर्णय झाला नाही. त्यामुळे भाजपकडून नगराध्यक्ष पदाचा अधिकृत चेहरा कोण असेल या प्रश्नाचं उत्तर अद्यापही गूढच राहिलं आहे. गंगापूर शहरातील राजकारणात शनिवारी चर्चेचा एकच विषय, भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण? विद्यमान नगराध्यक्ष वंदना प्रदीप भैया पाटील यांचे पती माजी नगरसेवक प्रदीप भैया पाटील व नुकत्याच भाजपामध्ये प्रवेश करणारे माजी नगरसेवक अविनाश पाटील यांचे नगराध्यक्षपदाचे दावेदार गंगापूर शहरामध्ये चर्चा होती. अजितदादा राष्ट्रवादी गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश चव्हाण व तालुका अध्यक्ष संजय जाधव यांनी गंगापूर शहरात सर्व प्रभागामध्ये लगभग उमेदवारी जाहीर केल्यामुळं सध्या त्यांची आघाडी दिसून येत आहे. नगराध्यक्ष दावेदार कोण आहे, कोणाला उमेदवारी मिळणार? भाजप आणि शिवसेना शिंदे आणि महाविकास आघाडी उमेदवार कधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. गंगापूर शहरात भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये यावर तीव्र चर्चा सुरू आहे. अंतिम निर्णयासाठी सर्वांचं लक्ष आमदार प्रशांत बंब यांच्या पुढील हालचालींकडे लागलं आहे.
आज तुम्ही अविनाश पाटील यांच्या घरी गेले होते, काय चर्चा झाली, काय नाही झाला?
हो या. त्यांनी मला जेवायला बोलवलं होतं. बरेच दिवस झाले जेवण होत नव्हतं. निवडणुकीचा काळ आला आहे. तो म्हणे मी जमून पक्षाकरता काम करेल. तो पक्षात आलेला आहे. जर तुम्ही माझ्या घरी जेवायला आले तर, म्हणून मी त्याच्या घरी जेवायला गेलो.
बरं, भाजपच्या नगराध्यक्षपदाचा कोणी उमेदवार जाहीर केला का आपण?
वरिष्ठांचा निरोप 1-2 दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. तो आल्याबरोबर मी कळवेल.